नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. तेली समाजाने पंचवीस वर्षापूर्वी स्थापन केलेल्या श्री संताजी प्रगती मंडळाच्या वतीने जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा. गेल्या पंचवीस वर्षापासून समाजातील व्यक्तींसाठी समाज उपयोगी कार्यक्रम राबवले जातात. महिलांच्या सक्षमीकरणासाठी व सबलीकरणासाठी गेल्या वर्षापासून जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून विविध सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत. यावर्षी ऐरोलीतील संत गजानन महाराज मंदिराच्या आवारात रायगड रुग्णालय व ब्लड बँकेच्या माध्यमातून रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले. या शिबिराचे उद्घाटन उद्योजक मंडळाचे माजी अध्यक्ष सुभाष मलवे यांच्या हस्ते करण्यात आले.
संताजी प्रगती मंडळ नवी मुंबई यांच्या माध्यमातनं महिला दिनाचं औचित्य साधून आज इथे भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलं गेलेलं आहे. आणि एक सामाजिक जाणीवे सामाजिक जाणीवेचं भान आणि सामाजिक बांधिलकीचं जाण ठेवून हे आदरणीय मुथे साहेब आणि समस्त त्यांची टीम या लोकांनी यांच्या या या लोकांच्या सहकार्याने हे रक भव्य दिव्य रक्तदान शिबिराचा कार्यक्रम पार पडत आहे. तर मित्रांनो, आपण समाजामध्ये बघतोय प्रेग्नंट मदरची डिलिव्हरी, कार्डियाकची ऑपरेशन, सिकल सेल, थॅलेसेमिया आणि ॲक्सिडेंट या पेशंटला तुर्तास ब्लडची आवश्यकता भासते आणि जगातला कुठलाही सायंटिस्ट हा आर्टिफिशियल ब्लड बनवू शकत नाही. जगामध्ये रक्तदानाशिवाय रक्ताला दुसरा पर्याय नाही. त्यामुळे तरुणाचं देशाप्रती, समाजाप्रती नैतिक कर्तव्य आहे की त्यांनी रक्तदान करावं, ही काळाची गरज आहे. आणि त्यांनी केलेलं रक्तदान हे जगाच्या कोणत्याही पारड्यामध्ये त्याचं मूल्यमापन होऊ शकत नाही, हे अमोल किमतीचं आहे. सेकंड, आपण बघतोय की आपण एखाद्याचं ब्लड जे ब याच्यामध्ये घेतोय, ब्लड बँकेमध्ये जो डोनेट करतोय, तेव्हा त्याच्यावर syphilis, H I V, hepatitis B, hepatitis C, dengue, malaria, घटसर्प, typhoid, T B, B P ह्या सगळ्या रोगांची मोफत तपासणी होते. त्याच्यामध्ये काही डायग्नोस आलं तर आपण त्याला निदान निदानामध्ये काही कळलं आपल्याला तर आपण त्याला फोनद्वारे कळवतो की दादा दादा रे तुला सिप्लिक्स आहे, दादा रे तुला एच आय व्ही आहे. हे असं सगळं स्टेप बाय स्टेप एक प्रोसिजर वाईज सगळं काम असते. आणि तरी तरुणांनी सेल्फ मोटिवेट होऊन डोनेशन करणं ही काळाची गरज आहे. आणि मी संताजी प्रगती मंडळ ऐरोली आणि त्यांच्या टीमचं सगळं मनापासून अभिनंदन करतो की एका राष्ट्रीय कार्यक्रमाला त्यांनी आयोजन केलेलं आहे आणि एक महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. सगळ्या टीमचं अगदी मनापासून अभिनंदन. आमच्या रायगड हॉस्पिटल आणि ब्लड बँकेकडनं अगदी मनापासून अभिनंदन, विनम्र विनम्र अभिवादन.
आज संताजी प्रगती मंडळातर्फे रक्तदान शिबिराचं आयोजन गजानन महाराज मंदिर सेक्टर दोन ऐरोली येथे आयोजित केलं आहे. या शिबिरासाठी बऱ्याच लोक उत्सुकताने येत आहे. मोठ्या प्रमाणात इथे त्याला प्रो प्रतिसाद पण मिळत आहे. रक्तदान हे सर्व श्रेष्ठ दान आहे आणि प्रत्येक माणसानं, प्रत्येक नागरिकांनी रक्तदान करून या देशाची सेवा करावी ही माझी नम्र विनंती. आज एक आज आम्ही या मंडळातर्फे महिला दिन साजरा होत आहे, त्यानिमित्त हा एक उपक्रम मंडळ राबवित आहे. असाच कार्यक्रम पुन्हा आहे. मी सर्व नागरिकांना विनंती करेल की आयुष्यामध्ये एक वेळा तरी रक्तदान करून देशाचं भवितव्य उज्ज्वल करावं. जय संताजी.
श्री संताजी प्रगती मंडळ नवी मुंबई आयोजित रायगड ब्लड बँक यांच्या संयुक्त विद्यमाने आज मंडळातर्फे सुरू होत असलेला जागतिक महिला दिन कार्यक्रम वर्ष दुसरे या निमित्ताने आज आपण एक विशेष कार्यक्रम म्हणजे ब्लड डोनेशनचा कॅम्प आपण मंडळातर्फे आयोजित केलेला आहे. हा कार्यक्रम गजानन बाबा मंदिर सेक्टर दोन ऐरोली येथे मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे. साजरा होत असताना एक अशी कल्पना आली की मंडळ गेली पंचवीस वर्ष कार्यरत आहे, बरेचसे उपक्रम राबवते, त्याच्यामध्ये ब्लड डोनेशन हा कार्यक्रम राबवावा का याच्यावर थोडा विचार विनिमय केला आणि त्या माध्यमातून खरोखर समाजाचं दायित्व स्वीकारून आपण ब्लड डोनेशनसारखा कॅम्प आपण आणि इतरही लोकांना खरोखर शिबिराचं आयोजन करावं, ज्याच्यामुळे आपण एका जणाने दिलेलं ब्लड हे कितीतरी जणांचे प्राण वाचू शकतं. त्याच्यातून त्या न प्राकृतिकरित्या जे काही परिणाम ते होतात ते सगळ्यांना रोगांना ते उपयुक्त होतात, त्याच्यातून बरेचसे रोग मुक्त होत म्हणजे जगू शकतात. तर आपण असा एक ब्लड डोनेशनचा कॅम्प आज आयोजित केलेला आहे. या या कॅम्पमधून आमच्या समाजातील आणि इतर काही बाहेरच्या लोकांनी पण ब्लड इथे दिलेलं आहे, देत आहे. खूप मोठी गर्दी वाढत आहे. मी तर हे म्हणतो की आज आम्ही पंचवीस वर्षानंतर पहिल्यांदाच हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि मी स्वतः इथे ब्लड दिलेला आहे. मी पण पहिल्यांदाच आयुष्यात दिलं, कारण मी कधी हा विचारही केला नव्हता की मी ब्लड द्यावं, पण आज मला असं वाटतं आहे की आपण चूक केली, वर्षातून एकदा तरी आपण नक्कीच ब्लड द्यायला पाहिजे अशी मी सर्वांना नागरिकांना विनंती करतो. धन्यवाद.
नमस्कार. संताजी प्रगती मंडळातर्फे ह्या महिला मंडळाचा महिलाचा दिन हे औचित्य साधून आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. ब्लड बँक ब्लड डोनेशन हा खरं म्हणजे काळाची गरज असते. ज्यावेळेस अपघात होतात त्यावेळेस त्याचं त्याचं महत्त्व आपल्याला कळते. आतापासून जर आपण तरुण मंडळींना याची सवय लावली तर आपल्याला रक्तपुरवठ्याचा कमतरता कधीच भासणार नाही. त्यामुळे तरुणांनी पुढे येऊन रक्तदान साधारणतः सहा महिन्यातून किंवा एक वर्षातून तरी एकदा द्या द्यावं व राष्ट्राला ते समर्पित होत असते आणि ते एक पुण्य आहे असं मी समजतो. धन्यवाद.
जागतिक महिला दिनाच्या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर Surekha mude, प्राध्यापिका सुचिता लोखंडे उपस्थित होत्या. महिलांसाठी गायन, वक्तृत्व तसेच महिलांचा कौशल्य परिचय, आजच्या युगात मोबाईल शाप की वरदान अशा विविध विषयावरती महिलांनी सहभाग घेतला होता.
का? कारण ती कणखर असते, कारण ती स्त्री असते. कसलीही अपेक्षा नाही, कसलाही पांगुळपणा नाही. ती नेहमीच सक्षम असते, तरीही ती कणखर असते. का? कारण ती स्त्री असते. प्रत्येक स्त्री अशीच असते. ती स्वतंत्र असते, ती निर्भय असते, कारण ती एक कणखर स्त्री असते. अशा या सर्व स्त्री वर्गाला समर्पित आणि सर्वांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
असते ती, तरीही न थकता सारं सावरून घेणारी असते ती. नात्यांचा प्र नात्यांचा प्रवास तिचा कधी संपतच नाही. नात्यांचा प्रवास तिचा कधी संपतच नाही, पण तरीही प्रत्येक नातं प्रामाणिकपणे निभावणारी असते ती. पण तरीही प्रत्येक नातं प्रामाणिकपणे निभावणारी असते ती. हसरे दिसते अंगण तिच्याच अस्तित्वानं, हसरे दिसते अंगण तिच्याच अस्तित्वानं. चार चार भिंतींनाही घरपण देणारी असते ती. चार भिंतींनाही घरपण देणारी असते ती. कधी न सुटणारे अजब कोडे म्हणजे स्त्री. कधी न सुटणारे अजब कोडे म्हणजे स्त्री. विधात्याची सर्वात सुंदर निर्मिती म्हणजे स्त्री. विधात्याची सर्वात सुंदर निर्मिती म्हणजे स्त्री. धन्यवाद.
तीन दिवस माझा मुलगा काय करतो त्या टीमसोबत, कारण तिथे आम्ही जे बघितलं तिथे स्मोकिंग चालायचं एडिटिंग टीमचं कंटिन्युअस, त्यांचे ते वेगळे कमेंट्स चालायचे आणि ते मुलांवरती परिणाम. परत त्यांना एक स्पेशल जी आपण म्हणतो ट्रीटमेंट मुलांना मिळायची, ती जर ट्रीटमेंट आत्तापासून त्यांना जर लागू झाली तर आम्ही ते झेलू शकणार नव्हतो. नंतर आम्हाला माहिती होतं, सो आम्ही तिथे नाकारलं आणि आता परत तो त्याच रूपाने नवीन सुरुवात त्याने केलेली आहे आणि तो जातोय. आता मला इथल्या इथे दोन ॲड्रेसेस मिळाले, सो that मी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून ऑब्वियसली एकमेकांना हेल्प होईल आणि ते समोर जातील असं मला वाटतं. तर हाच नाही, अशा अनेक उद्योगधंद्यात तुम्ही एकमेकांना कामी पडू शकता आणि आपल्या उद्योगाचा भरभराट करू शकता असं मला वाटतं. Thank you.
फौजी खेळ आयोजित करण्यात आलेल्या या खेळाच्या मानकरी प्रवीणी पवार ह्या ठरल्या. त्यांना मान्यवरांच्या हस्ते पैठणी साडी देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. मंडळाचे अध्यक्ष राजेंद्र रहाटे, सचिव संजय मुठे, कार्याध्यक्ष किरण आमरे, खजिनदार अनिल दगडे, उपाध्यक्ष मुरलीधर सावरकर, उपाध्यक्ष कुणाल महाडिक, महिला पदाधिकारी विद्या गुलाणे, श्रद्धा वालेकर, सुषमा मलवे, रश्मी सकपाळ, प्रवीणी पवार आदी पदाधिकाऱ्यांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केला.
जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने जो आठ मार्चला साजरा केला जातो, इथे ऐरोळी ऐरोळी येथे संताजी प्रसाद समितीतर्फे हा कार्यक्रम साजरा केला आणि तिथे मला प्रमुख अतिथी म्हणून बोलवलं होतं. त्यानिमित्ताने मी थोडीफार माहिती जी आपल्या हेल्थ किंवा आपल्या आयुष्याबद्दल किंवा आपल्या आरोग्याबद्दल जी माहिती मला देता आली, तुमच्या समाजापर्यंत पोहोचवता आली, ती पोहोचवण्याचा मी प्रयत्न केला. मला असं वाटतं की हा एकच दिवस नाही, सगळ्या महिलांना मी हे सांगू इच्छिते की हा प्रत्येक दिवस आपला असतो. कधीतरी स्वतःसाठी जगा. आपण आपलं सगळं आयुष्य केवळ घर, मुलगा, पती यांच्यात घालवतो आणि आपल्या आयुष्याकडे दुर्लक्ष करतो. तसं होऊ देऊ नका.
प्रत्येक दिवस हा आपला आहे आणि थोडासा वेळ आपल्यासाठी काढा, नक्कीच तुमचं आयुष्य सुखी होईल. माझं मत असं आहे की आयुष्य अठ्ठावन्न वर्षी संपत नाही. ते ॲक्च्युली तो जोपर्यंत आपण नोकरी करत असतो तोपर्यंत आपली सगळी धावपळ सुरू असते. सकाळी उठल्यापासून डबा तयार करण्यापासून मुलांची काळजी घेऊन आपण नोकरी करून मग ते आयुष्य जगतो धावपळीचं. अठ्ठावन्नाव्या वर्षी कुठेतरी त्याला थोडासा स्वल्पविराम द्या. विराम देऊ नका, स्वल्पविराम द्या आणि पुढचं आयुष्य आणखीन आनंदाने जगायला शिका. जो तुमचा फ्री टाईम आहे, तुमच्या ज्या आवडीनिवडी आहेत, तुमच्या ज्या हॉबीज किंवा तुमच्या ज्या कला आहेत ज्याच्यासाठी तुम्हाला कधीही वेळ मिळाला नव्हता, चित्रकला आहे, भरतकाम आहे, फिरणं आहे, फोटोग्राफी आहे, या कला त्या जोपासा, ज्याचा ज्याच्यासाठी तुम्ही आता वेळ घालवू शकता अठ्ठावन्नाव्या वर्षी, तो ते सुरू करा. आणि हा वेळ हा तुमच्यासाठी आपण जे जवळजवळ बत्तीस टक्के आहे, the census जो आहे त्याच्याप्रमाणे बत्तीस टक्के घटस्फोटाचं प्रमाण आहे. याला केवळ मुलीच जबाबदार आहेत असं मी म्हणणार नाही, टाळी एका हाताने वाजत नाही, पण बऱ्याच अंशी आईवडिलांचं त्यातलं इंटरफिरन्स किंवा त्यांचं, आता त्यांनी खूपच छान सांगितलं की जेवलीस का, काय केलं, जेवायला काय केलंस आणि काय, आणि सगळ्या नको त्या गोष्टी. तिचा संसार तिला करू द्यावा, जसं आम्ही आमचा संसार केला, कारण आमच्या आयांना त्यावेळेला लकीली मोबाईल फोन्स नव्हते. आता मोबाईल फोन्समुळे भयंकर इंटरफिअरन्स झालेला आहे मुलींच्या नाही मुलांच्या संसारात पण. तर आयांनी त्याच्यातून आपला मार्ग म्हणजे आपण वेगळं व्हावं, थोडंसं अलिप्त व्हावं आपल्या ज्या संसारात आपण. ठीक आहे, बायकांचा सगळा प्राण त्या किचनमध्ये असतो, अगदी चमचा चमच्यामध्ये, तर त्यातनं थोडंसं वेगळं व्हा, स्वतःचं आयुष्य जगायला शिका.
असं वाटतं की या गोष्टी सगळ्या संस्कारातून घडतात. आज जर तुम्ही संस्कार घडवले तर मला असं वाटत नाही की त्या म्हणजे हे सगळं काही संस्कारावरती डिपेंड आहे असं मला वाटतं. जर तुमचे संस्कार घरात नसतील तर त्या मुलाला त्या तो दृष्टिकोन पटणारच नाही. जर मी आज त्याच्यावरती संस्कार केले आहे की ही तुझी आई आहे, ही बहीण आहे, तिला मानानेच तुला उत्तर द्यायचं आहे किंवा तिला मानानेच हाक मारायची आहे. तुम्ही त्याचे नावं नामकरण जे दिलेलं असतं त्याचे शॉर्ट फॉर्म बनवतात आजकालची मुलं आणि त्या नावाने किंवा त्याच्या व्यतिरिक्त अदर नेम निकनेमनी त्यांना कॉल करतात. तर मला असं वाटतं त्या नावापासूनच ही सुरुवात होते आणि त्यांचा दृष्टिकोन चेंज होतो मुलींकडे बघण्याचा. तर ते संस्कारातून घडतं असं मला वाटतं.
मला असं वाटतं की बऱ्याच नव्हे, नव्याण्णव टक्के गोष्टी या घरातून येतात आणि बाकीच्या समाजातून येतात. पण समाज म्हणजे सुद्धा आपलं एक घरच आहे, नाही असं अशातला भाग नाही आहे. पण घरामध्ये जर ज्या पद्धतीचं वागणं असेल किंवा ज्या पद्धतीचे इतर लोक वागत असतील त्याचे निश्चित संस्कार मुलांवर होतात. आता मुल म समजा एखाद्या घरातला पुरुषच जर त्याच्या बायकोला अद्वा तद्वा बोलत असेल तर मुलांनी कोणते संस्कार घ्यायचे? मग त्याच्यावर संस्कार कसे करणार? मला वाटतं संस्कार हे केल्या करायचे नसतात, ते आपोआप होतात.
आणि ते नकळतपणे मुलं घेत असतात. शिक्षण क्षेत्रात असताना मला असं जाणवलं की मुली थोड्याशा मागे राहतात. त्यांना त्या ज्या परिस्थितीतून आलेल्या असतील त्याच्याप्रमाणे त्यांचं वागणं बोलणं हे असतं. त्यांना थोडासा सपोर्ट दिला की त्या पुढे जाऊन आपलं जे काय त्यांचं इच्छित आहे ते पूर्ण करतात. ह्या मॅडम म्हणाल्या की मुलींकडे लक्ष देऊ नका. मला असं वाटतं मुलींकडे लक्ष द्यायला पाहिजे, पण दुरून आणि अंतर राखून, की तिलाही असं वाटायला पाहिजे की नाही, माझ्या मागे कोणीतरी आहे. हे माझं मत आहे, म्हणजे हे सर्वांचं असावं असं नाही आहे. ती मुलगी असू दे, सून असू दे, मुलगा असू दे किंवा आणखीन कोणी असू दे, एक विशिष्ट अंतर राखून त्यांच्यावर आपलं लक्ष असायला पाहिजे असं मला वाटतं. की एखादा प्रसंग आला तर त्या मुलांना, सुनेला, मुलीला असं वाट समजायला पाहिजे की माझ्या मागे माझी आई वडील आहेत. प्रसंगानुसार अगदी हात झटकून टाकले असं मला जमणार नाही. इथे माझी सून आहे आलेली माझ्याबरोबर, आत्ताच आली आहे ती, ती इथे नसतेच, कॅनडाला असते, आत्ताच इथे आलेली आहे आणि एक वर्ष माझ्या मुलाच्या लग्नाला झालं. मी तिच्याशी किती वेळा आणि काय आणि कोणत्या स्वरूपात बोलत असते किंवा आत्ताही ती घरात असताना काय बोलते हे तुम्ही तिला विचारू शकता. ही माझी मतं आहेत. प्रत्येक घरातले संस्कार हे ते मूल बाहेर घेऊन जात असतं, पण तो जे काय वागतो मुलगा किंवा मुलगी ते सर्वस्वी घरातलं असतं असं नाही, समाजातलं सुद्धा असतं.
पण एक
बघितलंच जात आहे, म्हणजे माझ्या घरात तरी बघितलं जात आहे. मधुरा बरोबर आहे? म्हणजे नुसतं मान नको डोलवू. हां, माझ्या घरात तरी माझ्या सुनेकडे मुलीसारखंच बघितलं जातं. कालच आम्ही एका वेगळ्या विषयावर बोलत होतो, तिला काहीतरी करायचं आहे तर म्हटलं तू कर, हे आमचा सपोर्ट आहे तुला कोणत्याही बाबतीत लागेल तेव्हा. पण मी तिला असा चमचा घेऊन हां हे बघ, ही ॲड आलेली आहे, हे तू बघ, हे तू असं कर, हे मी नाही सांगणार. तू कर, तुझ्या मागे मी आहे. आणि मुलीलासुद्धा मी हेच सांगायचं आहे की तू कर, मी आहे तुझ्याबरोबर.
पहिलं तर मला पर्सनली असं वाटतं की हे तुम्ही जे बोललात की तुम्ही लग्न केल्यावर दुसऱ्या घरी जाता, ते तुमचे आईवडील नसतं. जर आपण आपला पर्स्पेक्टिव्ह चेंज केला आणि हे विचार केला की आपण लग्नानंतर जिकडे जातो आहे ते आपलेच आईवडील आहे आणि हे आपलंच घर आहे आणि आपल्या हिशोबाने केलं तर जे इश्यूज लोकांना येतात ते तसे नाही येणार. आणि ते एका साईडने नाही आहे, ते आपल्या सासू सासऱ्यांकडून पण आहे. जसं आता माझ्या आणि मम्मीचं आहे, आम्ही नेहमी जेव्हा बसतो बोलतो तर फक्त घरातलं काय आहे त्याच्याबद्दल नाही, पण जगात काय चाललं आहे, कसं स्वतःला बेटर करू शकतो ते बोलतो. तर ते तुमच्यावर आहे की तुम्ही तुमची लाईफ कशी आणि कशी हे करतात, how do you create your own life, तर तसं तुम्ही कसं करता ते आहे.
जय संताजी. मी या मंडळाची सदस्य सौ श्रद्धा शिवाजी वालेकर. आता या सर्व भगिनींचं बोलणं ऐकल्यानंतर मला असं वाटतं की संस्कार म्हणजे पाटी पेन्सिल घेऊन हाताने अभ्यास करण्यासारखा नाही आहे. आपण जे घरात वागतो तो परिणाम मुलांवर होतो. तर आपल्या घरातलं जे वातावरण आहे, आई बाबा यांचा विषय चांगला पाहिजे. दुसरं म्हणजे हल्लीची मुलं घरी कमी आणि बाहेर जास्त असतात, मग शिक्षणाच्या दृष्टीने असू द्या किंवा काही असू द्या, तर जमलं तर तुम्ही त्या मुलांचे मित्र जास्त तर आपण त्यांच्या मागे नाही धावू शकत उठसूट, पण थोडं त्याच्याकडे लक्ष द्या. बाकी सर्व व्यवस्थित. आणि मला एक सांगायचं, जीवन खूप सुंदर आहे, छान जगा. प्रत्येक दिवस हा आठ मार्च जागतिक महिला दिन म्हणून जगा. गृहिणी असेल तर खरंच वेळ काढा, एवढंही आपण बिझी नाही आहे की मला खरंच खूप काम आहे. त्याच्यातून जे जे आपल्या कला आहेत प्रत्येकीच्या अंगात ते तुम्ही जोपासा. आणि एक छान आपला ग्रुप आहे, आपण एक सुंदरशी अशी सहल काढूया, सर्वांनी तयार व्हा. बस, धन्यवाद.
आजचा जो कार्यक्रम आहे हा मंडळाच्या मार्फत आम्ही राबवलेला आहे. यात आम्हाला थोडंसं आठ दिवस आम्ही याची प्र सुरुवात केली, करता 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 आजचा दिवस उगवला आणि आजच्या दिवसामध्ये प्रमुख पाहुण्यांची उपस्थिती आम्हाला खरंच इतकी मोलाची ठरली की ज्या गोष्टी आम्हाला म्हणजे तुमच्या डॉक्टरी क्षेत्रामध्ये म्हणा किंवा आरोग्याच्या क्षेत्रामध्ये जी माहीत न माहिती नव्हतं त्या गोष्टीचं आज आम्हाला एवढं मोठं नॉलेज मिळालं की स्त्रियांनी खरंच आपल्या शरीराची म्हणा किंवा आपल्या एक मनाची म्हणा कशी तयारी करायला पाहिजे. कोणत्याही गोष्टीला तुम्ही धीराने तोंड द्या. कोणताही आजार आजार म्हणजे असा नाही आहे की तो बरा होत नाही, बरा होतो, पण त्याच्यासाठी तुम्ही स्वतः त्याच्यात हे करा, शक्ती निर्माण करा, नाही मी या आजाराला फेस करू शकते. असं आज मुलाचं मार्गदर्शन आम्हाला डॉक्टर मुळे मॅडमने दिलं. मुळे मॅडमचं कदाचित मुळे मॅडमना माहीत नसेल, त्या माथाडीला मा माझ्या मुलीच्या वेळेस त्यांनी ट्रीटमेंट दिलेली आहे. मला त्यांचं खूप म्हणजे एक्सपिरियन्स मिळालेला आहे त्यांचा. हां, डॉक्टर आठले आणि हां डॉक्टर आठले आणि आपण होतात, त्याच्याबरोबर म मोरे मॅडम होत्या. तर माझी मुलगी तर सतरा वर्षाची होती. या तीन व्यक्तींनी माझ्या आयुष्यात म्हणजे इतका मोठा आनंदाचा क्षण आणला की मरता मरता वाचणारी मुलगी माझी मुलगी या तिघांनी वाचवली, खूप मोठं. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा की आपण कोणत्याही आजाराला घाबरू नका, बरं त्याच्यासमोर जाऊन त्याला बिनधास्त धडकवा की नाही मला बरं व्हायचं आहे, तू काय करतो तो बघतो मी. त्यामुळे समाजात जे काय मग मॅडमनी आज सांगितलं, समाजामध्ये प्रत्येकाला कळ कळू द्या की खरंच आजारावर आपण मात करू शकतो. कोणत्याही गोष्टीची तिथे कमतरता होत नाही, फक्त योग्य मार्गदर्शन तुम्हाला मिळालं पाहिजे आणि ते आज मुडे मॅडममुळे मिळालं आहे. व्यावसायिकमध्ये तुम्हाला आज सुचिता मॅडमनी पण मार्गदर्शन केलेलं आहे, तेव्हा त्याचाही फायदा तुम्ही उचला. कार्यक्रमाचा उद्देश हाच आहे की कुठून तरी महिलांना सक्षमीकरण करायचं आहे, स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे. मग त्या कशा उभ्या राहणार, कोणत्या गो गोष्टीचं त्यांना कुठे कुठे नॉलेज मिळणार, हे जे मार्गदर्शन आज सुचिता मॅडमनी केलं आहे त्याचा नक्की प्रत्येक महिलांनी उपयोग करून घ्या.